आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
3300 रुपये, 3400, 3500 रुपये, 3600, 3700 रुपये, 3800 रुपये, 4000, 4041, 51, 4200, 51, 4300 रुपये, 51, 4400, 4500, 51, 4600, 51, 4700, 51, 4800, 4900, 5000 रुपये, 5051 रुपये, 5100 रुपये, 51 रुपये, 5200 रुपये, 51 रुपये, 5300, 5400, 5500 रुपये, 5600, 5700, 5800 रुपये, 6000 रुपये, 6050 रुपये, 6100 रुपये, 6100 रुपये पप्पू. बोला तीन झाले.
2500 रुपये,
2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 3000 रुपये, 3051, 61, 71, 3100 रुपये, 51 रुपये, 3200 रुपये, 51 रुपये, 3300 रुपये, 3351, 61, 71, 3400 रुपये, काय 51 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये अमोल. बोला 16 झाले.
1500 रुपये.
हजाराचा जमानाच नाही राहिला.
1500,
1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000, 10 51, 2100, 51, 2200, 51, 2300 रुपये, 51 रुपये, 2400 रुपये, 51 रुपये, 2500 रुपये, 2511, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये पप्पू. बोला.
1200 रुपये.
अरे 1300 नाही जमणार. 1500 रुपये, 1600 रुपये, 51 रुपये, 100 रुपये, 1700 रुपये, 1711, 51 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 1800 रुपये, 1811, 21, 31, 41, 51, 61, 71, 1900, 1951, 61, 71, 81, 2000 रुपये, 2011, 21, 31, 41, 51, 2100 रुपये, 2100 रुपये अमोल.
बोला. 800 रुपये, 51 रुपये, 900, 1000 रुपये, 51, 1100 रुपये, 51, 1200 रुपये, 51, 1300 रुपये, 1311, 51, 61, 71, 81, 1400 रुपये, 1400 रुपये, 1411 रुपये, 1421 रुपये, 1431 रुपये अमोल. 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 1151, 61, 71, 81, 1200 रुपये, 1200 रुपये, 1211 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये SK. 500, 600 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 911, 51 रुपये, 130 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 51 रुपये, 3800 रुपये, 51 रुपये, 3900, 4000 रुपये, 4010 रुपये, 4100, 51, 4200 रुपये, 4200 रुपये पप्पू.
2000 रुपये घ्या.
2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2700, 2800 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये पप्पू. 2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 51 रुपये, 2200 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 2300 रुपये, 2310, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2400 रुपये, 2411 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 41 रुपये, 51 रुपये, 2500 रुपये यस का.
1000 रुपये.
1000 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1200, 51, 1300, 1400 रुपये, 51, 1500 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1600 रुपये, 1611 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1700 रुपये, 1711 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 1800 रुपये यस मार्का.
PS करे सुपर माल.
पूर्ण कर.
गोळीमाल 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1100 रुपये, 1111, 21, 51, 61, 71, 81, 1200, 1211, 21, 51, 61, 71, 81, 1300 रुपये.
1100 घ्या. 51, 21, 61, 11, 21, 61, 1300 घ्या.
गोळी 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 गोळी. 1300, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 1360 रुपये, 1370 रुपये, 1375 रुपये, 1380 रुपये,
11, 40, 70, 80.
1400 रुपये.
1400 रुपये, 1411 रुपये पप्पू.
1000 घ्या.
1100 रुपये, 1200 रुपये, 51 रुपये, 100 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1300 रुपये, 1311 रुपये, 21, 51 रुपये, 1400 रुपये SK.
51, 51, 1300 करा. 21, 1400 करा. 600 रुपये.
600 रुपये, 51 रुपये, 700, 51, 800 रुपये, 51 रुपये, 900, 951, 1000 रुपये, 1000, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये SK.
51, 51, 51 करा. 1000 करायचे. 20, 40, 60.